पाच फेब्रुवारीला एकूण सत्तर विधानसभेच्या जागांसाठी दिल्लीमध्ये मतदान होणार आहे, तर आठ तारखेला या निवडणुकांचा निकाल लागणार आहे. देशाची राजधानी म्हणून दिल्लीच्या निवडणुकांकडे सध्या सगळ्यांचं लक्ष लागलंय. यावेळच्या निवडणुकीत भाजप, काँग्रेस आणि आप हे तीन प्रमुख पक्ष रिंगणात आहेत. आपने सत्तर जागांवर, काँग्रेसनेही सत्तर जागांवर, तर भाजपने अडुसष्ट जागांवर उमेदवार जाहीर केले आहेत. भाजपने दोन जागा युतीतल्या जेडीयू आणि एलपीजी पक्षांसाठी सोडल्या आहेत. दिल्लीच्या निवडणुका जाहीर झाल्या, प्रचार सुरू झाला आणि हळूहळू काँग्रेस या प्रचारात मागे पडत असल्याच्या चर्चा व्हायला लागल्या. काँग्रेसकडं या निवडणुकीत गमावण्यासारखं काहीच नसलं तरी पक्षाच्या अस्तित्वासाठी काँग्रेसनं सगळी ताकद पणाला लावल्याचं बोललं गेलं. तर मुख्यमंत्री असताना करावी लागलेली जेलवारी, वेगवेगळे आरोप यामुळे अडचणीत आलेल्या अरविंद केजरीवालांचा आप आपली सत्ता राखणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण यासोबतच आणखी एक मुद्दा चर्चेत येतोय, तो म्हणजे गेली दहा वर्षे देशाची सत्ता हाती असताना, अनेक राज्यांमध्येही सत्ता हाती असताना भाजपपासून दिल्ली दूर का आहे असा प्रश्न निर्माण होतो. फक्त गेली दहा वर्षच नाही तर भाजपला गेल्या सत्तावीस वर्षांमध्ये दिल्ली जिंकता आलेली नाही. त्यामुळं यावेळी तरी भाजपला दिल्लीची सत्ता मिळणार का, दिल्लीतल्या पराभवाचा इतिहास भाजप पुसणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. भाजपला गेल्या सत्तावीस वर्षामध्ये दिल्ली का जिंकता आली नाही आणि यंदाच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत नक्की काय होऊ शकतं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी दिल्लीची सत्ता समीकरणं आजवर कशी राहिली आहेत ते बघूयात. दिल्लीत एकोणीसशे बावन्न मध्ये पहिल्यांदा विधानसभा स्थापन झाली असली तरी एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे त्र्याण्णव या काळात दिल्लीची विधानसभा बरखास्त होती. या दरम्यान दिल्लीला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला होता. पुढे एकोणीसशे सहासष्टचा दिल्ली प्रशासन कायदा लागू करण्यात आला. या कायद्यात महानगर परिषदेची तरतूद होती. या परिषदेच्या पहिल्या निवडणुका एकोणीसशे सदुसष्ट मध्ये झाल्या. तेव्हा जनसंघानं तेहतीस जागा जिंकल्या होत्या आणि लालकृष्ण अडवाणी या परिषदेचे पहिले अध्यक्ष झाले. पुढे या परिषदेच्या निवडणुकीत आधी जनसंघ आणि मग कधी भाजप तर कधी काँग्रेसनं जास्त जागा जिंकत सत्ता मिळवली. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पी व्ही नरसिंहराव सरकारने दिल्लीमध्ये सत्तर सदस्यांची विधानसभा स्थापन केली. तेव्हा एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये दिल्ली विधानसभेच्या पहिल्यांदा निवडणुका झाल्या. या निवडणुकीत शीख विरोधी दंगलीचा काँग्रेसला फटका बसला आणि भाजपला बहुमत मिळालं. त्यावेळी भाजपने सरकार स्थापन केलं, पण अंतर्गत वादांमुळे दिल्लीतल्या भाजपची अवस्था कमजोर होत गेली. पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच भाजपच्या दोन मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला. एकाच विधानसभेच्या कार्यकाळात तत्कालीन खासदार सुषमा स्वराज यांनी दिल्लीत भाजपच्या तिसऱ्या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. भाजपच्या या अंतर्गत अस्थिरतेचा मोठा फटका भाजपला बसला आणि पुढची पंधरा वर्ष दिल्ली भाजपपासून दूर राहिली. भाजपचं केडर दिल्लीत स्ट्रॉंग नसणं आणि दिल्लीसाठी प्रभावी चेहरा भाजपकडे नसणं ही तेव्हा भाजपच्या अपयशाची कारणे सांगितली गेली. विशेष म्हणजे काँग्रेसच्या पंधरा वर्षांच्या सत्तेत दिल्लीनं शीला दीक्षित मॉडेलला कायमच पसंती दिली. शीला दीक्षित यांनी केलेली विकास कामं काँग्रेसला दिल्ली मिळवून देत राहिली आणि अँटी इन्कम्बन्सीपासून दूर ठेवत राहिल्याचंही सांगितलं गेलं. पण दोन हजार तेरामध्ये अण्णा हजारेंच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनानं काँग्रेसच्या हातून दिल्लीची सत्ता गेली. काँग्रेसच्या विरोधामध्ये निर्माण झालेल्या या लाटेवर स्वार होऊन भाजप दिल्ली सर करेल असं त्यावेळी बोललं गेलं. पण त्यावेळी अण्णांच्याच आंदोलनामधून पुढे आलेल्या अरविंद केजरीवाल यांनी आम आदमी पक्षाची स्थापना करून दिल्लीच्या राजकारणामध्ये प्रवेश केला. त्या निवडणुकीत भाजपला सत्तर पैकी एकतीस जागा मिळाल्या, तर काँग्रेसला फक्त आठ जागांवर विजय मिळवता आला. पण पहिल्यांदाच निवडणुकीत उतरलेल्या केजरीवालांच्या आपनं दिल्लीत तब्बल अठ्ठावीस जागांचा आकडा गाठला. तसं बघायला गेलं तर तेव्हा कोणत्याही एका पक्षाला दिल्लीमध्ये पूर्ण बहुमत मिळालं नव्हतं. त्यावेळी भाजपकडे केंद्रातल्या सत्तेचं बळ नव्हतं. त्यामुळं छत्तीस या बहुमताच्या आकड्याच्या जवळ असूनही त्यावेळी भाजपला ऑपरेशन लोटस राबवता आलं नाही. त्यामुळं अठ्ठावीस जागा जिंकणाऱ्या आपला सत्ता स्थापनेची संधी मिळाली. त्यावेळी काँग्रेसनं आपला पाठिंबा दिला आणि आपला पहिल्याच निवडणुकीत दिल्लीची सत्ता मिळाली. आश्चर्य म्हणजे काँग्रेसच्या विरोधामध्ये आंदोलन करून आपला पक्ष उभा करणाऱ्या केजरीवालांनी तेव्हा काँग्रेसचीच हातमिळवणी केली आणि ते दिल्लीचे मुख्यमंत्री झाले. पण केजरीवालांनी भ्रष्टाचार विरोधी कायदा लागू केल्यानं काँग्रेसनं आपचा पाठिंबा काढून घेतला आणि केजरीवालांना फक्त एकोणपन्नास दिवसांमध्ये मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. तेव्हा दोन हजार पंधराला दिल्लीमध्ये पुन्हा एकदा निवडणुका झाल्या. या निवडणुकीच्या वेळी भाजपसाठी पूरक वातावरण होतं. त्यावेळी भाजपला केंद्रात एकहाती सत्ता मिळाली होती. महाराष्ट्रासारख्या राज्यात भाजपला मोठं यश मिळालं होतं, तर संपूर्ण देशामध्ये मोदी लाट निर्माण झाली होती. मुख्य म्हणजे भाजपनं दोन हजार चौदाच्या लोकसभेला दिल्लीतल्या सातही जागा जिंकल्या होत्या. त्यामुळं यावेळी भाजप दिल्लीचं तख्त मिळवणार असंच म्हटलं जात होतं. पण निवडणुकांचे निकाल लागले आणि आम आदमी पक्षानं भाजप आणि काँग्रेसला मोठा धक्का दिला. दोन हजार पंधराच्या विधानसभेला आपने दिल्लीत तब्बल सदुसष्ट जागा जिंकल्या, तर भाजपला तीन जागांवर समाधान मानावं लागलं. मुख्य म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून दोन हजार तेरा पर्यंत सलग पंधरा वर्ष दिल्लीत सत्तेत असलेल्या काँग्रेसला दोन हजार पंधराच्या निवडणुकीत भोपळाही फोडता आला नाही. त्यावेळी फ्रीबीज योजनांच्या घोषणांमुळे आणि मोदींविरोधातल्या आक्रमक प्रचारामुळे केजरीवालांना दिल्लीमध्ये यश मिळाल्याच्या चर्चा झाल्या. दोन हजार वीस मध्ये आपच्या विजयाची हॅट्रिक झाली. बासष्ट जागा घेऊन केजरीवाल तिसऱ्यांदा दिल्लीचे मुख्यमंत्री झाले, तर भाजपला आठ जागांवर समाधान मानावं लागलं.
थोडक्यात सांगायचं तर दिल्लीवर आपने मागच्या दहा बारा वर्षामध्ये चांगलाच होल्ड मिळवला, तर भाजपला मात्र केंद्रात सरकार असूनही दिल्ली विधानसभेत दोन आकडी संख्याही गाठता आली नाही. आता दिल्लीत भाजप, काँग्रेस आणि आप असे तीन राष्ट्रीय पक्ष एकमेकांसमोर उभे आहेत. त्यामुळं यंदाच्या निवडणुकीत काय होणार याकडे देशाचं लक्ष लागलंय. यंदाच्या दिल्लीच्या निकालात पाच मुद्दे महत्त्वाचे ठरू शकतात असं सांगण्यात येतंय. त्यातला पहिला मुद्दा, दिल्लीतल्या झुग्गी झोपडी म्हणल्या जाणाऱ्या भागात राहणारे जवळपास वीस टक्के दलित मतदार. या मतदारांचा कल आपकडे असल्याचं बोललं जात असलं तरी यावर्षी या मतांचं विभाजन होण्याची शक्यता आहे. लोकसभेच्या निवडणुकीत भाजपपासून दूर गेलेला दलित मतदार महाराष्ट्र आणि झारखंडच्या विधानसभेत पुन्हा भाजपकडे वळल्याचं बघायला मिळालं. त्यातच भाजपनं आक्रमक प्रचार करत दलित समाजाला मोफत वीज, मोफत पाणी योजना कायम ठेवणं आणि पक्की घरं देण्याचं आश्वासन दिलंय. या जोरावर भाजपनं दिल्लीतील दलित मतदारांवर छाप पाडल्याचं सांगण्यात येतंय. दुसरा मुद्दा, दिल्लीत तेरा टक्क्यांच्या आसपास असणारा मुस्लिम मतदार. हा मुस्लिम मतदार दिल्लीत निर्णायक भूमिका बजावतो. सुरुवातीला हा मतदार काँग्रेसच्या बाजूने ठामपणे उभा होता, पण आपच्या उदयानंतर मुस्लिम समाजाची एकगठ्ठा मतं आपच्या पडद्यात पडत असल्याचा इतिहास आहे. दिल्लीच्या जवळपास नऊ जागांवर मुस्लिम मतदारांचा प्रभाव असल्याचं सांगितलं जातं. समाजवादी पक्षानं आपसाठी केलेला प्रचार, काँग्रेसचं प्रचारात मागं पडणं यामुळं यंदाही काँग्रेसला मुस्लिम वोट बँकेची साथ मिळणं कठीण असल्याचं चित्र आहे. त्यात भाजपनं यावेळी एकाही मुस्लिम उमेदवाराला तिकीट दिलेलं नाही, त्यामुळं याचा फटका भाजपला बसण्याची शक्यता आहे. त्यातच ओवेसींच्या एम I एमनं दिल्ली दंगलीतील अनेक आरोपींना तिकीट देऊन मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळं मुस्लिम मतांचं विभाजन होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. पण दिल्लीतला मुस्लिम मतदारांचा ट्रेंड बघितला तर हा मतदार कायमच निवडणुकीचा मूड बघून मतदान करणार आहे. त्यामुळं यावेळी हा मतदार कोणाच्या बाजूने उभा राहतो हे पाहणं महत्त्वाचं असलं तरी आपला मुस्लिम मतदारांची चांगली साथ यावेळीही मिळण्याची शक्यता आहे. यंदाच्या निवडणुकीतला तिसरा मुद्दा, दिल्लीतला सामान्य मध्यमवर्ग. दिल्लीत जवळपास चाळीस टक्के मध्यमवर्गीय मतदार असल्याचं सांगण्यात येतं. दिल्लीतली अस्वच्छता, प्रदूषण, गरिबी या मुद्द्यांमुळे दिल्लीतला मध्यमवर्ग आपवर नाराज असल्याचं बोललं जातं. शिवाय आपने केवळ गरिबांसाठी काम केलं आणि मध्यम वर्गाकडे दुर्लक्ष केलं अशी भावना मध्यम वर्गात असल्याचं सांगितलं जातं. त्यातच आठव्या वेतन आयोगाला मंजुरी देऊन दिल्लीत मोठ्या प्रमाणात असणाऱ्या मध्यमवर्गीय मतदाराला आकर्षित करण्याचा भाजपचा डाव वर्कआउट होऊ शकतो असं बोललं जातंय. चौथा मुद्दा, मोफत योजनांचा. आजवरच्या दिल्ली निवडणुकांमध्ये भाजपनं आपच्या मोफत योजनांवर रेवड्या म्हणून टीका केली. मात्र याच मोफत योजना महाराष्ट्रात भाजपच्या देखील पथ्यावर पडल्या आणि मागच्या दिल्ली निवडणुकीत आपच्याही पथ्यावर पडल्या. त्यामुळं यावर्षी भाजपनं आपलं धोरण बदलत आपच्या मोफत योजना चालूच ठेवल्या जातील असा प्रचार केलाय. त्याचाही फायदा भाजपला होऊ शकतो. त्यात हरियाणाला लागून असलेल्या जिल्ह्यांमध्ये जाट मतदार मोठ्या प्रमाणावर आहे. जाट आरक्षणाचा मुद्दा लावून धरत केजरीवालांनी जाट कार्ड खेळल्याचं बोललं जातंय. पण हा जाट मतदार पारंपरिकरित्या भाजपचा मतदार असल्यामुळं ही वोट बँक भाजपच्या पथ्यावर पडू शकते.
आता पाचवा मुद्दा नेतृत्वाच्या चेहऱ्याचा. आपने दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी अरविंद केजरीवाल यांनाच पुन्हा बसवण्याचा मुद्दा लावून धरलाय. तर भाजपने भ्रष्टाचार, शीशमहल यावरून केजरीवालांवर टीका करत केजरीवालांना शह देण्याचा प्रयत्न केला. पण अरविंद केजरीवालांनी जोपर्यंत दिल्लीची जनता न्याय देत नाही तोपर्यंत मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसणार नाही म्हणून निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेत मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळं त्यांच्या बाजूने लोकांची सहानुभूती असल्याचं सांगितलं जातं. आतापर्यंत बघितलेल्या मुद्द्यांचा विचार करता दिल्लीत काही ठिकाणी भाजप वरचढ वाटते तर कुठे आप. त्यामुळं दिल्लीची सत्ता कोणाला मिळणार हे आठ फेब्रुवारीलाच कळणार आहे. तुम्हाला काय वाटतं, दिल्लीत भाजप सत्ता खेचणार की आप सत्ता राखण्यामध्ये यशस्वी होणार? अस्तित्वाची लढाई लढणाऱ्या काँग्रेसचं या निवडणुकीमध्ये काय होणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.